आम्ही बोल करतोय काय आम्हाला बाजूवर करतोय काय आम्हाला नाही आम्हाला हे करतोय करतोय आम्ही बाजूवर करतोय आम्ही बाजूवर करतोय बाजूवर बोलला वाट बघायचा वाट बघ काय जायगा चल जाय बनायो चल कर दो छत्रवाणा कर दो हा कोण कबदूर हा कोण तू साहब हा तो तू हा तो तू हा तो आहे बघा हे बघा हट सगळे नाटक कधी बात मध्ये करायचं नाही चाल येस ठीक आहे आपणला नाही दिसता आहे काय आहे सर येस मी निघायला जातोय काय करतो नाव लोकं काढू आत मध्ये करतो आतून हा

बालाजाच्या विरोधात आंदोलन करताना निवेदन द्यायची करता गरज नाही नेहमीच देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांनी बाबा अनकुलेंना पत्र व्यवहार केलेला आहे आंदोलन करताना पीठ तिथं आला तिथं खुर्ची टाकून आंदोलन करत नाही लोक लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा करा अधिकार आहे आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगतंय की हे आंदोलनकर्त्याला करताना मारलं पाहिजे ह्याला चार पाच पत्रकार पुढे करते अहो हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटलेलं नाही त्याचं घरं उद्वत झाले ती त्याची घरं वाहून गेले ती शेत वाहून गेली ज्या त्याच्या जनावरांवर उद्या निर्वा चा वाहत चालत होता ती जनावर सुद्धा वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या आणि ह्या शासन आम्हाला मारायची भाषा करत आहे गद्दार शासनाला आता आम्ही जाबी चालू सांगणार नाही कोण कोण तुमच्या अंगावर काय नेमकं हे पाटील म्हणून पोलीस आहे मॅडम मॅडमला तो बंदोबस्त आलाय ह्या माणसाला पुढे केले आणि आमच्यावर लाठी चार्ज करायचा नियम होता उद्देश होता आम्हाला मारायचा यांचा उद्देश होता त्यांना आम्ही एस पी साहेब जाऊन या पटलाची तक्रार करतोय जोपर्यंत करणार तोपर्यंत सोडणार आहे जिल्हाधिकारी डान्स करता डोंगराची हवा कलेक्टर साहेब की तर शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात पाण्यान कष्ट करतोय त्याचं घर वर वाहून गेले त्याचे शेत वाहून गेले कलेक्टर साहेब तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत साहेब सहा दिवस पुरात वाहून गेलाय त्याला भेटायला तुम्हाला भेटली नाही ती सहा सहा दिवसानं ही व्यक्ती आज परती आणि तुम्ही नाच गार डोंगराची हवा तुम्ही नृत्य करत आजचा तर तुम्हाला तुम्हाला सरकारी तोरी तोरीत निलंबित केलं पाहिजे मी घोषणा करतोय निवेदन देतोय सरकारला जर तुम्हाला एक तारखे ऑक्टोबर पर पर्यंत जर नाही तुम्हाला निलंबित केलं तर दोन ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला जा विचारायला स्वर्गात जाणारे याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारणार आम्ही उड्या मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहे महात्मा गांधीजी तुम्ही इंग्रज का देशातले कारण इंग्रजापेक्षा सुद्धा जबाबदार हे कलेक्टर आहेत हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर डान्स करीत असतील उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं नाही त्याच्यामुळं आज मला शेतकरी आहे आहे ते शासनाच्या पण त्याला तुम्ही कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब आणि तुम्ही डान्स करायला हे चुकीचा आहे तुम्हाला ह्या खुर्चीवर जायचा अधिकार नाही तुमची पात्रता तुम्हाला या शासनानं तुम्हाला निलंबित केलं पाहिजे माझा एकनाथ शिंदे आपलं एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि बावन पुरेला सवाल आहे एक एक तहसीलदार निरोप संभारामाच्या कार्यक्रमामध्ये जर गाणं म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करताय